नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, आजच्या आपल्या अत्यंत महत्वाच्या भागामध्ये आपल्या सोबत एक लातूर जिल्ह्यामधले आणि मराठवाड्यामध्ये सुप्रसिद्ध असणारे ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक रामेश्वर बद्दर यांना आपण खास निमंत्रित केलंय आणि त्यांच्या बरोबर आज आपण लातूर जिल्ह्याच्या राजकारणावर पुन्हा एकदा देशमुखांचं वर्चस्व निर्माण होत आहे का, तशी शक्यता आहे का, तसा प्रयत्न ते करत आहेत का? कारण ज्या पद्धतीनं गेल्या एक महिनाभरामध्ये ते राजकारणामध्ये किंवा पक्षामध्ये सक्रिय झाल्याचं दिसतात किंवा ज्या पद्धतीने ते काळगेंच्या प्रचारामध्ये स्वतःला झोकून देत असल्याचे दिसतात, त्यावरून त्यांचं पुन्हा एकदा राजकारणामध्ये किंवा लातूर जिल्ह्याच्या राजकारणावर प्रश्न निर्माण होईल का, या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. आणि माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार, दैनिक मराठवाडा नेताचे संपादक आणि मराठवाडा नेता युट्यूब चॅनलचे संपादक सन्माननीय रामेश्वरजी बद्दर साहेब. बद्दरजी, मी आपलं आमच्या स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार पाटील साहेब, मी आपला मनपूर्वक आभारी आहे. आपण रिंगण लाईव्ह मध्ये मला चर्चेला बोलवलं त्याबद्दल मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. चला आपण बोलूया.
बद्दरजी, आपण लातूर जिल्ह्यामधले एक ज्येष्ठ पत्रकार आहात. लातूरच्या राजकारणाची नस नस आपण जाणता. अगदी विलासरावजी देशमुखांपासून किंवा त्याही पूर्वीच्या काळापासून लातूर जिल्ह्याच्या संपूर्ण राजकारणाशी आपण फार जवळून जुळलेले आहात. लातूरच्या राजकारणाची अनेक स्थित्यंतर आपण पाहिलेली आहेत. आजचा लातूर किंवा आजच्या लातूरच्या राजकारणाची दिशा ही पुन्हा देशमुख केंद्री होऊ पाहते का, या थेट प्रश्नाकडे मी आपल्याला घेऊन जातो.
अजिबात नाही. दिवा विझण्या अगोदर मोठा होतो त्या प्रकारे एक इव्हेंट स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांच्या पुतळ्याच्या अनावरणाचा झाला आणि त्यावेळेपासनं ते जमिनीवरच हवेत गेले. अजिबात लोकांनी त्यांच्या सर्व गोष्टी ठाऊक आहेत. काळगे का आले किंवा डॉक्टर काळगे आणण्यामागची भूमिका काय हे सर्व लोक ओळखून आहेत. त्यामुळं सध्या तरी आणखीन तसा काही प्रभाव त्यांचा दिसत नाही. आणि त्यांच्या बैठका जर पाहिल्या, दहा पाच दहा पाच लोक, त्यापैकी पन्नास टक्के लोक हे त्यांच्या बरोबरचेच असतात.
लातूर जिल्ह्यामध्ये सध्या काळगे हे निवडणूक प्रचारामध्ये खूप फास्ट आहेत आणि देशमुखांनी त्यांच्या प्रचाराची जबाबदारी स्वतःच्या शिरावर घेतली आहे अशी चर्चा आहे बद्दलची.
जो मरता वो क्या नहीं करता या पद्धतीनं त्यांनी आता प्रयत्न सुरू केलेला आहे. ते दिवा स्वप्न अल्लाच्या स्वप्न पाहत आहेत की येणाऱ्या काळात आपण लोकसभा जिंकूया आणि महाराष्ट्रात हमारे जैसा कोई नहीं. ते विलासरावची अजिबात बरोबरी करू शकत नाहीत, दिलीपरावची अजिबात बरोबरी करू शकत नाहीत, कारण माणूस घाणे माणसं हे लोक ओळखून आहेत. काम आलं की लोकांना गोड बोलायचं, काम संपलं की फोनही उचलायचा नाही, भेटायचं नाही. त्यामुळं हे पब्लिक आहे, हे सब जानती है.
डॉक्टर काळगे सारख्या एका चांगल्या व्यक्तीला उमेदवारी मिळवून देण्यामध्ये त्यांनी खूप प्रयत्न केले आणि त्या एका चांगल्या व्यक्तीला उमेदवारी मिळवून दिलेली आहे.
निश्चित डॉक्टर काळगे एक चांगले डॉक्टर आहेत, दिसायला गोरे गोमटे चांगले आहेत, पण डॉक्टर काळगे हे आजपासून पंधरा वर्ष अगोदर भाजपकडून उमेदवारी मागत होते, त्यावेळा तिथून उमेदवारी मिळाली नाही. कारण अशी माहिती मिळालेली आहे की जर दलित लोकांना उमेदवारी देण्याच्या ऐवजी माला जंगम किंवा आणखीन कोणाला जर दिले तर इतर मतावर फार मोठा वाईट परिणाम होईल, म्हणून त्यांची उमेदवारी त्यावेळा नाकारली गेली होती. त्यावेळा अनेकांनी डॉक्टर काळगेला उमेदवारी द्यावी असा भाजपकडून प्रयत्न केला होता. आता हा प्रयत्न अमित देशमुख आणि देशमुखांना आत्मघातकी ठरू शकतो.
काळगेंना कितपत यश येईल या निवडणुकीमध्ये, आपल्याला काय वाटतं, आजची काय स्टेज आहे,
आज काहीच सांगता येत नाही अजून, म्हणजे लेकराचे पाय पाळण्यातही म्हणता येत नाही. लेकरू जन्मल्याबरोबर जिंकेल का हे सांगणं कठीण आहे, कारण देशमुख अमित देशमुख यांचा स्वभाव लोकांना अर्ध्यात सोडायचं. आणि माझं ठाम म्हणणं आहे की ज्या दिवशी भाजप हायकमांड ठरवेल त्या दिवशी ते एक पाऊल त्यांनी कधीच डॉक्टर काळगेला सोडून दिलेला असेल.
काय म्हणता आपण? पुन्हा एकदा ही गोष्ट लोकांना ऐकायला आवडेल, काय म्हणता म्हणायचं आपल्याला, सविस्तारानं सांगा.
मी सांगतो की यांचे उद्योग व्यवसाय धंदे यांचं वागणं पाहता यांच्यात तेवढी हिंमत नाही, यांच्यात तेवढी ताकद नाही, हे मानसिक दृष्ट्या तेवढे होऊ शकत नाहीत. फक्त भिडू दाखवायचं. ज्या दिवशी अमित देशमुख यांना चुप म्हणलं की ते चुप होऊ शकतात. फक्त हे
कोण चूप म्हणू शकतं त्यांना बद्दरजी, त्यांना कोण चूप म्हणू शकतं?
हा आणि ज्या ज्यांचे काचाचं घर असतंय ते जास्त बोलू शकत नाहीत. करणी तर करणं कुठंच गेला.
हॅलो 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 बद्दरजी, म्हणजे तुम्हाला असं थेट म्हणायचंय का त्यांना दिल्ली मुंबईवरून फोन येईल भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांना?
हा बोला ना. फोन यायची गरज नाही, त्यांचं त्यांचंच आपलीच प्रतिमा होते, आपलीच वैरी, पिते दूध डोळे मिटून जात मांजराची. त्या प्रकारे हे फक्त लातूर जिल्ह्यातलं वातावरण दूषित करण्यासाठी येणाऱ्या काळात जी चर्चा आहे की डॉक्टर डॉक्टर अर्चना पाटील या भाजपमध्ये येणार आहेत आणि शिवराज पाटील चाकूरकरांना पाळायला हे कारणीभूत आहेत, या भीतीनं ग्रासल्यामुळं ते काळगेना पुढं करून काही करण्याचा प्रयत्न करत आहेत. यामुळं बुद्ध समाज आणि मागासवर्गीय समाज हा खाजगीत बोलतोय, ते बिचारे घाबरतात, पण ते मात्र खाजगीमध्ये कबूल करतात का हो तुम्हाला इतर महार मांग चांभार ढोर खाटी कुणी भेटला नाही का, असं कशामुळं केलं? ही एक लोकांची सुप्त लाट तयार होत चाललेली आहे.
म्हणजे काळगेच्या उमेदवारीवर दलित मंडळी नाराज आहेत असं आपल्याला म्हणायचं.
दलित मंडळी नाराज आहे आणि यांना एक वाटतंय की मराठा वोटिंग जरांगे विषय आपल्याला काही फायदेशीर ठरेल का, पण गरीब मराठा, सर्वसामान्य मराठा हा सुद्धा अमित देशमुख हा, मला तुम्ही जर मराठा आंदोलनाच्या काळातलं पाहिलं तर एक मुलाने बोललेलं वाक्य आहे, अहो दादा, दादा म्हणजे वैजनाथ दादा आणि तात्या म्हणजे धनंजय तात्या, तुम्ही काय केलं साहेबाकडे बघून ऊसाच्या टिपरासाठी तुम्हाला किती दिवस मत द्यायचे, आमचे रस्ते धड नाहीत, आमच्याकडे पाण्याची सोय नाही, आमच्याकडे लाईटची सोय नाही, आणि एवढंच काय, लातूरला पाच साडेचार वर्षापूर्वी उजनीचं पाणी एक महिन्यात आणू असं म्हटलं होतं. म्हणून लोक म्हणतात लबाड लांडग ढोंग करतय, कोळगेना निवडून काळगेना निवडून आणायचं सोंग करतय.
आणि बद्दरजी, पुढचा उमेदवार म्हणजे भारतीय जनता पार्टीचे जो उमेदवार आहेत लातूरचे खासदार सुधाकर शृंगारे, हे सुद्धा निष्क्रियच आहेत.
हम्म. हा.
ते गेली पाच वर्ष लोकांना दिसले नाहीत.
आज पाच नाही. राजू पाटील साहेब, तुम्ही त्यांचा भारतातल्या खासदाराच्या कामात त्यांचा पंचवीसावा क्रमांक लागतोय. ते एक मोठे उद्योजक आहेत, त्यांनी आणलेले काम, त्यांनी या बोगी कारखाना सुरू करण्यासाठी राष्ट्रीय महामार्गाचं जाळ लवकरच विमा हवाई पट्टी सुरू करण्यासाठी, उदगीरचा दूध भुकटी प्रकल्प सुरू करण्यासाठी तो माणूस एवढा विनम्र आहे की त्यांनी दोन कार्यक्रमामध्ये अमित देशमुखला भैया मला आशीर्वाद राहू द्या, कारण गरिबीतनं वर गेलेला माणूस असल्यामुळं तो अजिबात निष्क्रिय नाही.
ते लोकांना दाखवतात. आणखीन भाजपचं समन्वयानं बॅटिंग सुरू झालेली नाही. ज्या वेळा भाजपची बॅटिंग सुरू होईल त्यावेळा लक्षात येईल की यांनी केलेली कामं लोकांच्या लक्षात येतील. हजार गावागावामध्ये घर घर जल नल, घर घर नल, घर घर जल ही योजना राबवलेली आहे. हजारो लोकांना घरकुलं दिले गेलेले आहेत. अशा प्रकारे खासदार शृंगारे एक ऍक्टिव्ह, अहो एवढंच नाही, काल मला एक माहिती मिळाली की या ठिकाणी आमच्या खेडेगाव लातूर तालुक्यामध्ये रमेश कराड यांच्या गावाशेजारी दिल्लीमध्ये एक माणूस ऍक्सिडेंट मध्ये मेला, तर मेलेल्या माणसाचं दवाखान्याचं बिल तीन चार लाख रुपये देऊन स्पेशल विमानानं मुंबईला डेड बॉडी पाठवली. हे असलं अमित देशमुख यांनी आयुष्यात कधी केलेलं नाही. उलट तो एक सक्रिय आहे. बालाजी मंदिरला डोनेशन द्यायचं, त्यांनी देणगी दिली आणि वेगवेगळ्या कारखान्याचे चेक दिले. या उलट त्यांनी बालाजी मंदिरमध्ये स्वतः दहा लाखाचा वैयक्तिक चेक दिला. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, शिवजयंती असेल, बसवेश्वर जयंती असेल, अण्णाभाऊ साठे जयंती असेल, शिवाजी महाराजांची रांगोळी असेल, त्यावर पुष्पवृष्टी असेल आणि राम मंदिराचा जर कार्यक्रम पाहिला अहमदपूर येथे झालेला जो ग्रीनिज बुक मध्ये झाला, तो फक्त फक्त आणि फक्त खासदार सुधाकर शृंगारे यांच्यामुळे झालेला आहे. तो बिचारा प्रसिद्धीला कमी पडतोय याचा अर्थ तो निष्क्रिय आहे असं नाही.
बद्दरजी बद्दरजी तू
आणि यांना प्रसिद्धीचे टेक्निक ठाऊक आहेत, त्यामुळे लोकांना असा गोड गैरसमज आहे की हे फार सक्रिय आहेत आणि ते फार निष्क्रिय आहेत. त्यांचं पुस्तक मी निश्चित शृंगारे यांना सांगेन, किंवा तुम्ही जर बघितलं तर त्यांचं पुस्तक जे कामाचं आहे, त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं काम, त्यांनी मतदारसंघात केलेलं काम, लोकांच्या सुखदुःखात धावून जाणारा अशा प्रकारचा मितभाषी, बाते कम काम जादा अशा प्रकारचं सुधाकररावजी शृंगारे यांचं कार्य आहे.
बद्दरजी आपण सुधाकररावांचं खूप कौतुक करता, ही गोष्ट चांगली आहे, परंतु यातून एक गोष्ट समोर येते की ते प्रत्येक कार्यक्रमासाठी देणगी देतात, पैसे देतात, मदत करतात, परंतु ज्या पद्धतीचं नेतृत्व लातूर जिल्ह्याचं यापूर्वीच्या काळामध्ये राहिलं, एक विद्वान नेतृत्व, एक अभ्यासू नेतृत्व किंवा सभागृहामध्ये एखाद्या विषयावर आवाज उठवणारं नेतृत्व, तर हे असं नेतृत्व नाही, हे निष्क्रिय नेतृत्व आहे, अशा प्रकारची चर्चा मतदारसंघामध्ये आहे. काय म्हणाल?
जाणीवपूर्वक विस्पेरियन कॅम्पेन केलं जात आहे. आतापर्यंतच्या लातूरच्या सर्व खासदाराच्या, चाकूरकरांचा तर विषयच नाही, सगळ्या जवळजवळ अडीचशे ते तीनशे प्रश्न सुधाकररावजी शृंगारे यांनी लातूरच्या पाणी प्रश्नाविषयी विचारलेला आहे. मराठा आरक्षणाची बैठक झाली, त्या ठिकाणी डंके के चोट सांगितलेला आहे. म्हणजे सुधाकरराव शृंगारे हे काम करतात, पण त्यांना प्रसिद्धी मिळत नाही, कारण ते शृंगारे आहेत, म्हणून त्यांच्यावर बऱ्याच वेळा अन्याय होतो.
पण त्यांची बाजू ज्या पद्धतीने आता आपण लावून धरलेली आहे, आपण लातूर जिल्ह्यामध्ये एकटेच मला असं दिसता की त्यांची बाजू लावून धरलेली आहे. बाकी लातूर जिल्ह्यामध्ये एवढी पत्रकार असताना
मी मला हा मला असं वाटतं की चांगल्याला चांगलं म्हणणं हा गुन्हा नाही, आणि मी त्यांचा खडकूचाही सध्या तरी मिंदा नाही. आणि मला असं वाटतं की जे दुबळे आहेत, दुबळे म्हणजे कमी बोलणारे, त्यांना साथ दिली पाहिजे. मी तुम्हाला सुद्धा विनंती करेन, तमाम जनतेला विनंती करेन. आणि आमचा राम मंदिराचा विषय असेल, तीनशे सत्तर कलम असेल आणि भारताच्या सुरक्षिततेचा विचार करत असताना लातूरची शान आणि मान उंचावणारा खासदार सुधाकर शृंगारे आहेत.
आपल्या तोंडून भारतीय जनता पार्टीचा अजेंडा येतोय.
हे बोलल्यानंतर मी त्यांचा प्रवक्ता आहे असंही लोकांना वाटू शकतं. त्या माणसाने दूधभुकटी प्रकल्पासाठी खास मंत्रा, अहो जे केलंय ते सांगायचं नाही तर कसं हो?
आपण पत्रकार म्हणून, ज्येष्ठ पत्रकार म्हणून बोला, भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते होऊ नका, कृपा करून ज्येष्ठ पत्रकार म्हणून बोला.
मी भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता म्हणून बोलत नाही, पण सत्य बोलणं जर भारतीयचा प्रवक्ता वाटत असेल तर राजू पाटील साहेब हे आता समजणाऱ्यांनी समजून घ्यावं.
लातूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार आहेत.
हा
लातूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार आहेत.
बरोबर.
त्या तीन पैकी दोन आमदार शृंगारेंच्या विरोधात आहेत अशी चर्चा सुरू झाली.
कोण दोन आमदार
दोन, आता तुम्हाला माहिती आहे ते नावं कोण आहेत ते.
सांगा, मी बोलतो.
हम्म
नाव सांगा कोण विरोधात आहेत, मग मी बोलतो.
नाही, रमेश अप्पा त्यांच्यासाठी बाहेर पडत नाहीत आणि औशाचे आमदार अभिमन्यू पवारही बाहेर पडत नाहीत.
अहो, रमेश आप्पा कराड यांनी मेळावा घेतला, भिसेवाघोलीला कार्यक्रम घेतला, रेणापूरला कार्यक्रम घेतले, अनेक कार्यक्रम त्यांनी घेतले. आणि उलट एका कार्यक्रमामध्ये तर सुधाकरराव शृंगारे म्हणाले भिसेवाघोलीच्या कार्यक्रमामध्ये की मला उमेदवारी मिळवून देण्यासाठी बाजी प्रभू सारखं माझ्या बाजूनं रमेश आप्पा कराड, अभिमन्यू पवार, संभाजीराव पाटील हे होते, म्हणूनच मला उमेदवारी मिळाली. काही लोकांचं पोटसोळ उठतंय कारण अनेकाला उमेदवारी पाहिजे होती, ज्यांना उमेदवारी मिळाली नाही ते काहीतरी करून आणखीन उमेदवारी बदलली जाऊ शकते का असं शकूनी नीती करत आहेत, पण तसं अजिबात नाही. आणि तुम्ही जर रेल्वे बोगीचा कार्यक्रमाचं बघितला असाल तर संभाजीराव पाटील म्हटले होते, आता थांबा थोडे दिवस, घोडा मैदान आहे आणि काचाच्या घरात राहणाऱ्यांनी बोलू नये, आम्हाला आत्मविश्वास आहे. संभाजीराव पाटील प्राण जाय पण वचन निभाय अशा प्रकारचा त्यांचा स्वभाव आहे. आणि निश्चित ते भारतीय जनता पक्ष, पंतप्रधान नरेंद्र या ठिकाणी सुधाकर शृंगारे हे कोण आहेत माझ्या दृष्टिकोनातून, या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी, विकासाचा वेग वाढवण्यासाठी सर्वच जण हिरिरीने काम करतील. सुज्ञ आणि जाणकार जनता ही सुद्धा हिरिरीने काम करेल. आणि जर कुणाला वाटत असेल मी तिखट मीठ लावून काहीतरी सांगतो, अहो तुम्ही डीपीडीसीच्या ह्याच्यामध्ये जा, तिथं जाऊन बघा, पाच वर्षात कधी बजेट आलं नव्हता तेवढं बजेट या ठिकाणी आलेलं आहे.
केंद्र सरकारच्या वतीने बजेट आलं.
केंद्र सरकारचं घर घर जलसाठी बजेट आलेलं आहे, नॅशनल हायवे झालेले आहे, रेल्वे बोगी प्रकल्प सुरू झालेला आहे, त्याचबरोबर रेल्वे पीठचं काम झालेलं आहे, त्याचबरोबर कालच्या अंदाज अंदाजपत्रकामध्ये नांदेड म्हणजे लातूर रोड नांदेड तसेच दोन नवीन मार्गाचा सर्वेसाठी सुद्धा तरतूद केलेली आहे. हवाई लात रेल्वेचे तुम्ही जर पाहिलं तर तिरुपतीला जाणाऱ्याचं प्रमाण खूप असताना तिरुपती रेल्वे सुरू केलेली आहे. आणि तरी जर लोक निष्क्रिय म्हणणार असतील तर मात्र त्या बिचाऱ्याचं दुर्दैव म्हणावं लागेल. आणि पुन्हा आम्हाला म्हणायचं की तुम्ही त्यांचे प्रवक्ते आहात, अजिबात नाही. राजू पाटील साहेब, तुमच्यासारख्या सुज्ञ जाणकार माणसाने असा बुद्धिभेद करणाऱ्याला रिंगण केलं पाहिजे असं मला वाटतंय.
बद्दरजी, लातूर विधानसभा लातूर लोकसभेमध्ये सहा विधानसभा मतदार आहेत,
करेक्ट.
त्याच्यापैकी चार विधानसभा मतदारसंघ आज पूर्णपणानं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या विरोधात आहेत, अशा प्रकारची चर्चा ऐकायला मिळाली काही लातूरच्या पत्रकार मंडळी.
नाही. संजय बनसोडे हे सध्या वैष्णव देवीला गेले होते, वैष्णव देवीहून त्यांनी मुंबईला आलेले आहेत. तिकीट वाटपाचा कार्यक्रम सध्या चालू आहे. तिकीट एकदा फायनल झाले की ते येणार आहेत. बाबासाहेब पाटील असतील त्या ठिकाणी, नंतर दिलीप देशमुख जिल्हा अध्यक्ष असतील, बब्रुवान खंदाडे असतील, तसंच या ह्याचे प्रवक्ते तुम्ही जर बघितलं लातूर जिल्ह्याचे राहुल केंद्रे असतील, माजी आमदार केंद्रे असतील, लातूरचे शिवाजी कवेकर असतील, अजित पाटील कवेकर असतील, शैलेश लाहोटी असतील, देवीदास काळे असतील, सर्वजण एकदा का बंबारी सुरू झाली मग देशमुखांना पळता भुई थोडी होणार.
ही बंबारी कधी सुरू होणार आहे आणि त्याचं काय कसं स्वरूप असणार आहे?
कसं आहे, एकदा सगळे तिकीट फायनल झाले, आता मला जी माहिती मिळाली की ये तो अभी झांकी है, बहुत कुछ बसवराज पाटील की एंट्री तो एक झांकी है.
हा.
मला खात्रीलायक मिळालेल्या माहितीनुसार सागर बंगल्यावर आज मुंबई येथे बसवराज पाटील, अर्चना पाटील आणि लातूरचे अनेक काँग्रेसचे दिग्गज जे इकडे येणार आहेत त्यांची आज देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबर चर्चा झाल्याची सुद्धा खात्रीलायक माहिती आहे.
हम्म. म्हणजे लातूरमध्ये अर्चना पाटील या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील असं तुम्हाला म्हणायचं आहे?
म्हणायचं नवं करणार आहेत असं खात्रीलायक उरत आहे. आणि आज देवेंद्र फडणवीस बरोबर त्यांची भेट झाल्याची सुद्धा चर्चा खात्रीलायक चर्चा आहे.
आणि समजा आणि आणि समजा असं घडलंच की अर्चना पाटील या भारतीय जनता पार्टीत गेल्या
हा,
तर लातूरच्या राजकारणावर असा काय कोणता परिणाम होणार आहे?
कारण शिवराज पाटील चाकूरकर यांचा जो पराभव शकुनी केला गेला, जसं आपण पाहिलं,
पराभवाच्या पराभवाच्या गोष्टी आपण किती वर्ष करणार आहोत आता? शिवराज पाटील आणि त्यांच्या परिवाराचा लातूर शहरावर किंवा लातूर जिल्ह्याच्या राजकारणावर काय परिणाम आता सध्या आहे?
कारण चाकूरकर कुटुंबियांनी कधीही सत्तेतून संपत्ती, संपत्तीतून सत्ता आणि धाक दपटशाही केलेली नाही. जेव्हा बापू काळा ते उमेदवार होते, गोपाळराव उमेदवार होते, मला आठवत आहे की भेट झाल्यानंतर कस काय बद्दलजी, अहो तुम्ही गृहमंत्री झाले साहेब, भेटायला पण आले नाहीत. म्हणजे एकीकडं सकारात्मकता आणि दुसरीकडं बघून घेऊन त्यांना टाळे ठोका ही प्रवृत्ती, दहशती प्रवृत्ती विरुद्ध विनम्रता, अशा प्रकारचं चाकूरकरांचं परिवार, मग शैलेश पाटील असतील, अर्चना पाटील असतील आणि पाटील साहेब असतील, तुम्ही जर बघितलं तर ते जे अगोदर बोलले ते आता कृतीत उतरत आहे.
म्हणजे देशमुख परिवार हा दहशत निर्माण करतो, धाक दपटशा करतो असं म्हणायचं तुम्हाला?
मी नाही म्हणत, लोक म्हणतात. ऊसाचं टिपरू असेल किंवा नगरपालिकेला काम देत असणारा असेल, लोकांची आडवा आणि जिरवा ही भूमिका घेण्याचं काम विलासरावजी देशमुख आणि दिलीपरावजी देशमुख यांनी केलेलं नाही आणि धीरज देशमुख यांचा लातूरच्या राजकारणाशी संबंध येत नाही.
हम्म.
पण अमित देशमुख मात्र सातत्यानं again and again, again and again he try and only cry, not cry about development.
त्यांनी सांगावं. अहो, लातूरचा जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न सोडवण्याचं अभिवचन या ठिकाणी खासदार सुधाकर शृंगारे यांनी दिलेलं आहे. या ठिकाणचा मोठं हॉस्पिटल सुरू झालेलं आहे. हे आरोग्यमंत्री असताना सुद्धा यांनी काहीही त्यासाठी केलं नाही. उलट आपल्या आपल्या मेडिकल कॉलेजचं दुकान चालावं आणि म्हणून त्यांनी त्याचा खाजगीकरणाचा डाव मांडलेला आहे.
लातूरच्या राजकारणामध्ये जे भारतीय जनता पार्टीचे पूर्वीचे खासदार होते डॉक्टर सुनील गायकवाड,
हम्म.
त्यांच्या तुलनेमध्ये शृंगारेंचं काम खूप कमी आहे असं लोक म्हणतात.
आपण ज्या वेळा मी तुमच्याकडं बुकलेट ज्याला म्हणतात की ते पुस्तक घेऊन त्यांनी किती हजार कोटीचे राष्ट्रीय महामार्गाचे काम असतील, रेल्वेचे असतील, निश्चित रेल्वे विलासरावजींनी आणली, पण रेल्वेचे वेगवेगळे मार्ग, नंतर हे स्मार्ट रेल्वे स्टेशन करणं असेल, चाकूरचा रेल्वे असेल आणि वेगवेगळे प्रकल्प हे आणण्याचं, दूधमुक्ती प्रकल्प बंद आहे तो गिळंकृत करायचा आणि त्या दूधमुक्ती प्रकल्पामध्ये आपण जर पाहिलं तर ते गुजरातची कंपनी, ज्या कंपनीला उदगीरचा सुद्धा प्रकल्प द्यायचा चालला आणि करोडो रुपये घोटाळा, म्हणजे त्यांचा स्वभाव आहे ते विकाय खरेदी करताना बी टक्केवारी आणि विकताना बी टक्केवारी, हे षडयंत्र कधीही सुद्धा करा. आणि सगळ्यात महत्वाचं, कधी कुणाला शिवी दिली नाही, कधी कुणाला टाकून बोललं नाही, कधी कुणाला अडवलं नाही, एवढा विनम्रता करता आली, मदतच केलेली आहे. असं हे आगळं वेगळं रसायन सुधाकरराव शृंगारे यांचं आहे.
बद्दरजी, आता शेवटचा प्रश्न, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या पत्रकार या नजरेतून काय वाटतं, उद्याच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सुधाकर शृंगारे लातूरमधून निवडून येतील काय?
सुधाकर शृंगारे प्रचंड मताने निवडून येतील. ही निवडणूक जनतेने घेतलेली आहे. जसं आता थोड्या वेळापूर्वी मी नांदेडला प्रतापराव म्हणजे मी नाममात्र आहे, मोदी हे उमेदवार आहेत, म्हणून देश का मूड बदल रहा है, अब की बार चार सौ पार, फिर फिर एक बार नरेंद्र मोदी ही जे आहे, तर त्या गोष्टीचा विचार करत असताना सुधाकरराव शृंगारे चांगल्या मताधिक्याने येतील असा मला ठाम विश्वास आहे.
तर हे होते प्राध्यापक रामेश्वर बद्दर की ज्यांनी विश्वास व्यक्त केला की लातूरचं राजकारण हे देशमुखांच्या भोवती फिरत नाही, देशमुखांची लातूरमध्ये काही फार चालत नाही, अशा प्रकारची त्यांनी भावना व्यक्त केली. तर दुसरीकडे सुधाकर शृंगारे हे अत्यंत चांगले उमेदवार आहेत, चांगले खासदार म्हणून काम केलं आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये ते चांगल्या मताला निवडून येतील अशा प्रकारचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. बद्दरजी, मी आपला खूप खूप आभारी आहे. आपल्या अत्यंत व्यस्त अशा कार्यक्रमामधून सुद्धा आपण रिंगणच्या विनंतीला मान देऊन आमच्यासाठी आज वेळ दिला. पुन्हा पुन्हा मी आपल्या बरोबर संपर्क करणार आहे. पुन्हा पुन्हा राजकारणात निर्माण होणाऱ्या नव्या नव्या घटनांच्या संदर्भात मी आपल्याशी चर्चा करणार आहे. आपण पुन्हाही आम्हाला असाच वेळात वेळ काढून वेळ द्यावा अशी मी विनंती आपल्याला करतो आणि आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
पाटील साहेब नमस्कार. मी आपला खूप खूप आभारी आहे. माझ्यासारख्या छोट्या एका दैनिकाच्या संपादकाला तुम्ही माझं मत व्यक्त करण्यासाठी, कारण तुमची व्याप्ती खूप मोठी आहे, एक निर्भीडपणा तुमच्या युट्यूब मध्ये आणि तुमच्या प्रश्नामध्ये असतो. माझ्या अत्यंत प्रामाणिकपणे आणि इमानेद्वारे मी तुमचा तुमच्या एक काय वेल विषय तर आहेच आहे, पण फॉलोअर आहे. आपण मला बोलवलात त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक आभार मानतो. मला call at any time, I am always ready. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.